हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, दुसरा कसला व्हिडिओ येणार तुम्ही म्हणताल ताईंचा, तर काय स्वयंपाक सकाळ सकाळ आवरतो आम्ही. 8 वाजता कपडे, भांडी, स्वयंपाक सगळं काम झालेलं असतं आणि एवढ्या सकाळ सकाळ नाही व्हिडिओ काढत. आता शंकरपाळ्याची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही सांगितले कसं फ्रेश मटेरियल बनवून द्यायचं आहे. आता आम्ही 3 दिवस झालं रोज दोन दोन तीन तीन, दोन दोन तीन तीन किलो शंकरपाळ्या करतोय, होय?
कॉलेज भरलं ना आता.
हा.
कॉलेज भरलं.
पोरांच्या शाळा भरल्या, परत लक्ष्म्या जवळ आल्या, ते ते सगळी जण घेऊन बघतात, ताई आम्ही घेऊन बघतो कसं आहे कसं नाही, सगळे प्रोडक्ट घेऊन बघतात. आणि शंकरपाळ्या आजची अजून भारी झाली, म्हणजे लय म्हणजे लय छान शंकरपाळ्या होतात. मलाच नवल वाटतं, कारण की मी आजपर्यंत कुठंच अशी शंकरपाळी बघितली नाही. शंकरपाळी, लोणचं, शेवचे लाडू, चिवडा, मी खोटं नाही सांगत, खरंच मी स्वतःच बघितलं नाही. कारण की आमच्या इकडे पण बनवतात, पण एवढं आईंसारखं नाही. कसं आहे तुम्ही शिकला बघ, कशा खमंग टम फुगल्यात आणि खुसखुशीत, एवढ्या खुसखुशीत. आता खोटं सांगायचं नाही तुम्हाला, हो का, आमच्या चॅनलवर आम्ही सगळं खरं सांगतो. मी ज्यावेळेस आम्ही माहेरला शंकरपाळ्या बनवायचो ना, त्यावेळेस एवढ्या अशा निघायच्या चांगल्या, नंतर नाही तेलातच विरघळायच्या. कशामुळं?
हं.
तेलातच विरघळून जायच्या. पण हिथं नाही, शेवटची सुद्धा शंकरपाळी अख्खीच निघणार. पीठच त्याला मळताना अशा मळतात की नादच करायचा नाही, मनगट मनगट आहे ती जाते ते घालायचं. आणि तुम्हाला हे पण सांगते, मी आजपर्यंत इतक्या आम्ही शंकरपाळ्या केल्यात, मी एक पण दिवस पीठ नाही म्हणलं, एक पण दिवस नाही. का मी एक पण दिवस तळल्या नाही, तर कारण की आतमध्ये कच्च्या राहत्यात. आईला अनुभव आहे त्याच्यामुळं. पण असू द्या, हळूहळू मी पण शिकणार आहे असं बघत बघत. आणि मी मग दरवेळेस मी लाटते आणि कापून देते, लाटते छान अशा कापून देते आणि भांडी घासते. आई मळत्यात आणि छान अशा खरपूस तळत्यात कमी फ्लेमवर मस्तपैकी.
बघ की पण भाजले का?
भाजलेत की छान, त्याला दिसायला दिसतात त्या मस्त अशा. आणि बाहेर पाऊस येतोय छान, पावसाच्या वातावरणात छान असा चिवडा, शंकरपाळी, काय मजा येईल खायला. आता आम्ही तर खाऊन खाऊन कटाळलो, आता तुम्ही पण घ्या, चव बघा आणि सांगा आम्हाला कशा लागतात कशा नाही, कारण की भरपूर ऑर्डर येतात, ऑर्डरला कमी नाही, म्हणजे खूप जणांना आवडतात. आणि तुम्ही खरंच घेऊन बघा, टेस्ट करा आणि मला सांगा की आम्ही आजपर्यंत अशी शंकरपाळी खाल्ली म्हणून. लोणचं पण आमचं खूप म्हणजे खूप भारी आहे, ब्रँडेड आहे, 2 वर्ष खराब होत नाही, ते पण तुम्ही घेऊ शकता. आपण बनवून ठेवलेले, पण त्याचा पण स्टॉक कधी संपल मी हे सांगू शकत नाही, कारण की भरपूर लोणचं पण घेतले. तर तुम्ही घ्या, ऑर्डर टाका. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आता काय जेवणाचे वगैरे व्हिडिओ नाही, कारण की टाईमच नाही, म्हणजे पटकन आवरायचं. तर हेच तुम्हाला व्हिडिओ येतील.